Kalyan खाडी किनारी असलेल्या दर्ग्याभोवती पाणी साचल्याने त्या ठिकाणी 10 जण अडकले होते. याची माहिती केडीएमसी उपायुक्त संजय जाधव, अग्निशमन दलाचे अधिकारी नामदेव चौधरी आणि विष्णुनगर पोलिसांना मिळताच 10 मिनिटात फायर ब्रिगेडचे कर्मचारी आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अडकलेल्या 10 जणांची सुखरूप सुटका केली आहे.
आम्ही तिकडे चोलेगाव दर्गा आहे, चोलेगाव दर्गा आहे, तिकडे आम्ही रोजचं येणं जाणं करतो, पूजा वगैरे करायला जातो. तर तिकडे पावसाचा जोर एवढा वाढला, एवढा वाढला, 4 वाजल्याच्या नंतर पूर्ण पाणी हे भरून गेलं, तर आम्ही तिकडे अडकून गेलो. त्याच्यानंतर भरपूर निघायचा प्रयत्न केला, पण निघता काय आलं नाही. शेवटी तुम्हाला रेस्क्यू टीम बोलावं लागली आम्हाला. त्या ह्याच्याने आम्हाला तुम्ही जसे आले तसं आम्हाला याच्यामध्ये जीव भेटला. म्हणजे असा की तुम्ही आल्यानंतर आम्हाला सर्वांना सुखरूपपणे काढलं, व्यवस्थितपणे काढलं सगळ्यांना. सर्व 10च्या 10 जण आम्ही व्यवस्थित निघले. तुमचे खूप खूप धन्यवाद, आभार आहे.
लीडिंग फायरमन दर्ग्याजवळ कमसे कम 9 ते 10 माणसं अडकलेले होते. ते आम्ही रशी व लाईफ जॅकेटचे याच्याने सुखरूप बाहेर काढण्यात आले.
ओके. किती म्हणजे किती वेळ, म्हणजे लोक किती वेळापासून अडकले होते?
लोक कमसे कम 1-1.5 तासापासून अडकलेले होते.
ओके.
आम्हाला कमसे कम 9:45 वाजता कॉल आला. ते कॉल आल्यानंतर आम्ही तुरंत 5-10 मिनिटात इथं आलो व त्यांचा सुखरूप काढण्यात आले.
सुखरूप काढलं. किती जण होते सगळे?
कमसे कम 10 ते 11 जण होते.
Bureau report, Janshakti, Kalyan.